नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मराठवाड्यामधील संभाजीनगर बीड नंतरचा जर का कोणता महत्त्वाचा आणि महाराष्ट्राचा लक्ष लागलेला मतदारसंघ असेल तर तो म्हणजे धाराशिव मतदारसंघ. सोलापूर, लातूर आणि धाराशिव असा तीन जिल्ह्यांचा मिळून बनलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, लातूर जिल्ह्यातील औसा आणि धाराशिव जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ या क्षेत्रामध्ये येतात. तसा हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ, पण कल्पना नरहिरे यांच्या रूपानं शिवसेनेनं, म्हणजे तत्कालीन शिवसेना, आजची उबाठा सेना, शिवसेनेनं या मतदारसंघावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. एक पद्मसिंग पाटील यांचा मध्यंतरीचा अपवाद वगळला तर कायम गेल्या वीस पंचवीस वर्षापासून हा मतदारसंघ शिवसेनेच्या अर्थात उबाठा सेनेच्या ताब्यात आहे. कल्पना नरहिरे असतील, प्राध्यापक रवी गायकवाड असतील किंवा विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर असतील, यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. काँग्रेस असो की शिवसेना असो, या लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या नशिबातला जो दैव दुर्विलास आहे म्हणा किंवा जो विकासापासून कोसो दूर असण्याचा जो प्रकार आहे तो काही कमी झालेला नाही. म्हणजे या ठिकाणचे खासदार, माजी खासदार, माजी मंत्री पद्मसिंग पाटील हे श्रीमंत खासदारांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर येतात. मात्र हा जिल्हा अविकसित जिल्ह्याच्या यादीत पहिला येतो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, रोड कनेक्टिव्हिटीचा मोठा प्रश्न आहे. असा असतानाही हा भाग बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांना मानणारा आहे. ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना एक सच्चा आणि कडवट शिवसैनिक या ठिकाणी भेटला. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर आणि त्यांच्यासोबत तेरा खासदार आणि चाळीस बेचाळीस आमदार गेल्यानंतर देखील ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला. ओमराजे निंबाळकर म्हणजे एक सहज उपलब्ध होणारा खासदार. जेव्हा महायुतीकडून कोण मैदानात उतरणार याची चाचपणी सुरू होती तेव्हा औस्याचे माजी आमदार बसवराज पाटील यांच्यापासून मंत्री तानाजी सावंत आणि त्यांच्या मुलापर्यंत अनेक नावांची चर्चा झाली. पण त्यानंतर मात्र या ठिकाणी महायुतीनं जो उमेदवार मैदानात उतरवला ते नाव आश्चर्यकारक असं होतं.
विद्यमान भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा अचानक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आणि त्यांना धाराशिवची महायुतीची उमेदवारी देखील जाहीर झाली. एका रात्रीत घडलेल्या या घडामोडीमुळे अर्चना पाटील या किती आव्हान उभं करणार, त्यांना राजकारणाचा कितपत अनुभव आहे, त्या किती टीक टिकाव धरू शकतील, अशा एक ना अनेक चर्चा सुरू झाल्या. मात्र बहुतांश राजकीय विश्लेषकांना आणि पत्रकारांना किंवा या भागातील पुढाऱ्यांना एक गोष्टीची जाणीव होती आणि ती म्हणजे अर्चना पाटील यांना जसा सासरचा मोठा राजकीय वारसा आहे तसाच तो माहेरचा देखील आहे. त्यांचे आजोबा उत्तमराव पाटील हे दुसऱ्या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजयी झाले होते. त्यानंतर देखील त्यांनी एक दोन वेळा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या आणि ते विजयी झाले. तीन वेळा ते भारतीय जनता पक्ष असेल किंवा जनसंघाकडून आमदार म्हणून विधानसभेत गेले. भारतीय जनता पक्षाचे एकोणीसशे शहाऐंशी ते एक्क्याण्णव या काळात ते प्रदेशाध्यक्ष देखील राहिलेले आहेत. म्हणजे आजोबा हे भारतीय जनसंघ पासूनचा त्यांचा प्रवास, भाजप पर्यंत त्यांनी केलेलं काम आणि सासरे पद्मसिंग पाटील किंवा पती राणा जगजित सिंग पाटील यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप असा प्रवास. त्यामुळं अर्चना पाटील यांच्या पाठीशी देखील भरपूर राजकीय अनुभव आहे आणि त्यामुळंच अगदी सुरुवातीला सोपी वाटणारी ओमराजे निंबाळकर यांच्यासाठीची ही निवडणूक आता अटीतटीची होऊ लागली आहे. लेडीज क्लबच्या माध्यमातून अर्चना पाटील यांनी हजारो महिलांशी असलेला त्यांचा संपर्क घट्ट केलेला आहे. महिला बचत गटांना कर्ज वाटप करण्याचा विषय असो किंवा त्यांच्या विविध वस्तूंना मुंबई पुण्यासारखी बाजारपेठ दाखवण्याचा विषय असो, अर्चना पाटील यांनी नेहमीच लेडीज क्लबच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न, महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा प्रत्यय आणि त्याचा फायदा त्यांना या लोकसभेत निश्चितपणे होणार हे सांगायला कोणाची गरज नाही. ओमराजे निंबाळकर हे सहजपणे रात्री अपरात्री केव्हाही फोनवर उपलब्ध होतात. कुणाला रक्ताची गरज असेल, कुणाचं पोलीस स्टेशनमध्ये काम अडलं असेल, कुणाला तहसीलमध्ये फेरफार होत नसेल किंवा तलाठी एखादा कागद देत नसेल, या अगदी छोट्या छोट्या समस्यांवर सहजपणे फोन लावल्यानंतर आपला खासदार हा आपला फोन घेतो आणि तातडीनं जागेवर ऑन the spot फैसला करतो. ही ख्याती ओमराजे निंबाळकर यांची आहे आणि त्यामुळंच ओमराजे निंबाळकर हे देखील बऱ्यापैकी पॉप्युलर आहेत, लोकांशी त्यांचा कनेक्ट चांगला आहे. मात्र गतवेळी ओमराजे निंबाळकर यांच्या बाजूनं किंवा यांच्यासाठी मोदीचा करिश्मा होता, यावेळी मात्र ते एकाकी पडल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाकडून म्हणावा तितकासा सपोर्ट अद्याप तरी त्यांना दिसून येत नाही. दुसरीकडं अर्चना पाटील या ज्या पाटील घराण्यातून येतात त्या पाटील घराण्याची लेक ही पवारांच्या घरात दिलेली आहे, अर्थात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार. आणि त्यामुळं अजित पवारांनी हट्ट करून ही जागा आपल्याकडे घेतली आणि अर्चना पाटलांना उमेदवारी दिली. आता त्यांच्या विजयाची देखील सगळी जबाबदारी स्वतः अजित पवार यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळंच अजित पवार यांच्यासाठी त्यांची पूर्ण टीम तसंच भारतीय जनता पक्षाची पूर्ण ताकद आणि शिवसेनेची देखील ताकद मंत्री सावंत असतील, ज्ञानराज चौगुले असतील यांच्या माध्यमातून अर्चना पाटील यांच्याशी पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहे आपल्याला दिसून येते. अशा परिस्थितीमध्ये जो मागच्या वेळी मोदींचा करिश्मा, मोदी नावाचा करिश्मा, भारतीय जनता पक्षाचं बळ, मोदींनी केलेली विकास कामे याचा पाठिंबा हा ओमराजेंच्या बाजूने होता, तो यावेळी अर्चना पाटलांच्या बाजूने असणार आहे. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये ओमराजे निंबाळकर कशा पद्धतीनं टिकाव धरतात, ओमराजेंसाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी तीन चार सभा घेतलेल्या असल्या तरी देखील जेव्हा प्रचार खरा सुरू होईल आणि सभांचा धुरळा उडेल त्यानंतर अर्चना पाटील आणि त्यांच्या चार पाच आमदारांसमोर, मोदींच्या करिश्म्यासमोर कशा पद्धतीनं ओमराजे डाव टाकतात. ओमराजे यांना गतवेळी त्यांच्या वडिलांच्या हत्येनंतर जी सहानुभूती मिळाली होती त्याचा देखील फायदा झाला होता. निंबाळकर आणि पाटील घराण्यातील राजकीय वैमनस्य हे यावेळी निश्चितपणे लोकांनी डोक्यात ठेवलं होतं आणि त्याचा फायदा हा ओमराजेंना झाला होता. यंदा मात्र बऱ्यापैकी पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. पुन्हा एकदा पाटील घराण्यानं आपली पकड या मतदारसंघावर घट्ट केलेली आहे, मतदारसंघाशी कनेक्ट वाढवलेला आहे आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची एकत्रित ताकद ही पाटील घराण्याच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नेमका डाव कोण साधणार? ओमराजे निंबाळकर हे पुन्हा सेकंड टर्म मिळवून लोकसभेत पोहोचणार का, की अर्चना पाटील या आपल्या भावजईकडून त्यांचा दणदणीत पराभव होणार? या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्याला चार जूनपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. एक मात्र निश्चित आहे की मराठवाड्यात ज्या काही चुरशीच्या लढती होणार आहेत त्यामध्ये धाराशिवची लढत ही देखील अटीतटीची होणार आहे. या ठिकाणी उबाठा सेनेचा थेट मको मुकाबला हा भाजप किंवा शिंदे सेनेशी नसला तरी देखील राष्ट्रवादीनं अर्चना पाटलांच्या माध्यमातून त्यांच्यासमोर कडवं आव्हान उभं केलं आहे. आता या आव्हानाला ते कसं सामोरे जातात हे आपल्याला पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.